फूलों सा चेहरा मेरा, कलियों सी मुस्कान है, रंग मेरा देख के, रूप मेरा देख के कुदरत भी हैरान है. काय माय बाई, माय बी नाव मायासारखंच आहे एकदम पंचफुला, फुलासारखी सुंदर आहे ना मी. चल माय बाई, काय स्वतःचीच तारीफ करू आता. आता काय शब्दच नाही आहे माहीत स्वतःची तारीफ करायची माझं. जाऊ दे आता. चल आता फुलं तोडून घेतो माय, गणपती बाप्पाला हार बनवायचा आहे.
काय पंचफुला, गाणं म्हणून राहिली, स्वतःचीच तारीफ करू राहिली का?
काय बाप्पा तारीफ करू राहिली म्हणता? मी हाऊस तारीफच्या काबिल, मी हाऊस तशी किती सुंदर आहो ना मी. माहीत नाही का तुम्हाला माय नाव काय? पंचफुला. हां, मग मी फुलासारखीच आहो ना.
हो हो पंचफुला, लय सुंदर आहे तू. हो हो बाप्पा, तू पंचफुला आहेस, फुलासारखी सुंदर आहे तू. मी काय म्हणून राहिलो, मी वावरात चाललो म्हटलं.
हो बाप्पा, त्याच्यात काय नवई आहे, रोजच जाता जा ना.
हो वावरात चाललो मी, पण मला थोडं काम होतं दुसऱ्या गावात, तिकडे जाणार हो मी, तर घरी आले उशीर होऊन जाईल मला.
बरं बरं ठीक आहे.
चल येतो मग मी.
हां लवकर येसान थोडं, दुपारच्या जेवणाच्या पहिले येऊन जासान ना?
नाही नाही, दुपारच्या जेवणापर्यंत नाही येईन मी, तिकडेच काही नाश्ता मास्ता करून घेईन.
बरं ठीक आहे. काय माहीत नाही बाई या बुड्याला बी काय काम राहते तर. हां, एक दोन दिवस झाले की चाललं दुसऱ्या गावात, 2-3 दिवस झाले की दुसऱ्या गावात काम आहे. काय काम आहे या बुड्याचं काय माहीत, पाहा लागेल मला बी. काही चक्कर गिक्कर तर नाही चालू आहे बुड्याचं एखाद्या बुडीसोबत? काय माहीत नाही, काही सांगता नाही येत बाप्पा. चल माय बाई, मला पूजेला उशीर व्हायला, पहिले फुलं तोडून घेतो. बगीच्यात यंदा मस्त फुलं आले, मस्त फुलं आहे ते. ह्या फुलाचा हारही लय सुंदर दिसते हार बनवला की. आता मस्त फुलं तोडून नेतो आणि सुप्रियाला म्हणतो की मस्त एक हार बनव. पंचफुला, तुला माहीत आहे का काय झालं तर? काही तर फुलं तोडू राहिली, तुझ्या घरात काय होऊ राहिलं तुला माहीत आहे का? अरे माय बाई, हे कौसाबाई आता काय म्हणत आहे? काय झालं आता घरात? नाही काय कांड केला आता माय सुनाई ना? ओ पंचफुला, आवाज नाही राहिला का तुला माया? का गाणंच म्हणतो पाय ना? काय झालं कौसाबाई, काहून काय केलं आता मासू ना? काय झालं? माय बाई, लय हुशार आहेस हो तू, तुला मी सांगितलं नाही काय झालं आणि काय तर तुला लगे ओळखलं बी तासू नाही ना काही केलं म्हणून. आता मासुना काही ना काही करतच राहतात, आता मला माहीतच आहे. सांगा ना काय म्हणून राहिलं तर. बहिणा तुला माहीत आहे का, मी अशीच घुमत होती अंगणात नाही, तर मी म्हटलं कुठं आहे दिसून नाही राहिलं म्हटलं, सुप्रिया नाही, कविता नाही, सविता नाही, कुठं घेतल्या म्हटलं तिघीच्या तिघी. मग मी त्या तिघीला ढूंढू राहिली, मग ढुंढता ढुंढता तू या त्या मागच्या वाड्यात नाही का तिथं गेली. बहिणा काय पाहतो मी, काय झालं माहिती बाई, सांगा ना माय मला लवकर. काय घुमून फिरून सांगू राहिल्या बाप्पा, सांगा ना शिदा शिदा काय झालं तर. काय केलं बाप्पा मासू नाही ना आता? बाई ना काय केलं हे मला काही माहीत नाही, पण मी ना पाहिलं ते तुला सांगतो. काय माय बाई कौसाबाई, सांगा ना काय झालं तर, माझं जीव धकधक करते बाप्पा, सांगा ना काय झालं तर. बाई ना मी चालली होती तर मग शांताबाई मला येताना दिसली. म्हटलं शांताबाई कशी काय आली आपल्या इथं, तर मला वाटलं तुला भेटायला आली असेल शांताबाई. मग पाहतो तर काय माय, तुला भेटायला नाही आली शांताबाई, शांताबाई तर सुनील भेटायला आली आणि तू सून लगे मागच्या वाडग्यात नाही का लपून नाही का एवढी मोठी पैशाची गड्डी तिला दिली बाई ना. मग मी तर पाहतच राहिली बा. माय बाई बा, पैशाची गड्डी दिली लगे. माय बाई, सुप्रियाजवळ कुठून पैसे आले आणि तिनं कुठून गड्डी दिली लगे तिला पैशाची? हां विचारा लागेल तिला, विचारा लागेल कुठून पैसे आणले काय आणले, घरातले तर नाही चोरले तिनं? काय जुनं माय, मला ते तर काही माहीत नाही. बरं तिनं चोरले असतील, पण तिनं शांताबाईला काऊन पैसे दिले ते काय मॅटर आहे?
हो ना बेना, तेच माहीत नाही मला काय आहे आणि काय नाही, तर काहून पैसे दिले काय दिले. मी तिथं उभी राहून लपून ऐकत होती, पण तिथं काही लप्याला काही जागाच नव्हती. आणि म्या म्हटलं एखादीनं मला पाहिलं तर पहिलेच तर तुझ्या सुना तुला तर माहीत आहे माया खार खातात, मग ते कौसा त्या घरातनी भांडणं लावते नसन तसं कुठं माहीत आहे हिच्या डोळ्यात नाही डबल. काय माहिती कौसाबाई, पुरी गोष्ट तर ऐकता माय, पुरी गोष्ट ऐकून तर सांगता मला. हो ना बेना, तेच गलती झाली, पुरी गोष्ट मी ऐकलीच नाही, काहून पैसे दिले काय दिले, पण पैसे दिले माझ्यासमोर दिले. नाही नाही नाही, ह्या आता लय मस्तावल्या, आता ह्या मासुना लय मस्तावल्या. यायला आता काही बोलू नाही राहिली ना मी, काही म्हणत नाही काही बोलत नाही, तर डोक्यावर चढू राहिल्या लगे. आता माया पोराची खून खून पसिनाची कमाई आता एका लोकायला वाटते का बाहेर? हां, लोकायला वाटते का? पण तिच्याजवळ पैसे कुठून आले? मग पोरगा तर माझ्याजवळ पैसे देते पगाराचे, हिच्याजवळ कुठून आले पैसे? काय माहीत माय कुठून आले आणि काय आले, चोरत असेल नवऱ्याच्या खिशातले. हां असंच काहीतरी असेल, नाही तर हा देत असेल लपू लपू आपल्या बायकोले पैसे. पण लपू लपू पैसे देत असेल तर हे का बाहेरच्या लोकायला वाटेन का पैसे? काय माहीत नाही काय मॅटर आहे आणि काय नाही, मला काही माहीत नाही. तू पाय माहिती काय आहे आणि काय नाही, तर तुझं घर आहे, तू सांभाळ बापा. हो ना कौसाबाई, यायला काही बोलू नाही राहिली ना मी, तर डोक्यावर चढू राहिल्या माया, डोक्यावर चढत आहे. तेच म्हणून राहिली तुला मी, जास्त काही लाळ करू नको सुनायचा, काही करू नको, त्या डोक्यावर चढतात बरं, मग तुलाच घरातून हाकलतीन. काही दिवसानं तुझ्यापासून पुरी राजवट गुंगीन म्हटलं तू मोठी सून, मोठी सूनला चाला काय तू आली. ते मोठीचं पाहू पाहू दोघी जणी आहेत ना त्या लाईन्या, तेही बैकून जातील, म्हणून तुला आताच सांगू राहिली मी, आबीतमध्ये राह माय. तुला सांगू का एक गोष्ट मी, जशी मोठी सून राहिली ना तशाच त्या लाईना होतात, तिला पाहतात ते कशी वागते काय पाय राहते, रंगरंग पाहतात आणि मग स्वतः बी तशाच करायला पाहतात, म्हणून तुला सांगू राहिली मी. हां तुझ्या घरचा हाती आहे माय, सांभाळून घे. हो ना कौसाबाई, बरोबर बोलल्या तुम्ही सर, तुमचं 100% बरोबर आहे. आता पाहतो मी तिनं काऊन शांताबाईला पैसे दिले तर विचारतो ना आता तिले, आता दाखवतो मी ताईले. हो हो विचार जाय तिले, म्हणा पैसे काऊन दिले म्हणा, कुठून दिले म्हणा, कुठून आले म्हणा पैसे, विचार तिले. हो मी विचारतो ना तिला, का सोडतो का मी? <laughs> आता काढते म्हटलं पंचफुला, चांगली सटक काढते आता तिच्या सुनायची, आता येईन मजा. आता मी ना चिंगारी लावून दिली, आता फक्त हात शेकाचं काम आहे मला. आता पाहतो ना मजा काय म्हणते तर पंचफुला. पंचफुला जास्त नको बोलशी ना आता सुनाईले बिचाराईले. <laughs> नाही नाही कौसाबाई, तुम्ही त्याच्या बोलू नका आता, बिलकुल नका बोलू. नाही हो जास्त नका बोलशी ना. <laughs> हो हो पाहतो मी आता, चल माय मी जातो, पाहतो काय होते आणि काय नाही तर. का हो ताई, आम्हाला नाही सांगितलं तुम्ही ना बिशी टाकू राहिल्या म्हणून, आम्ही नसती टाकली का? आम्ही बी थोडे थोडे पैसे टाकले असते. हो बाई ना, आम्हाला माहीत नव्हतं. आताच मला शांता काकू भेटली होती तर म्हणे तुझे नाव लिहिलं म्हणे आम्ही बिशीतनी, 2 हप्ते झाले म्हणे बिशीचे पैसे नाही दिले म्हणे तुला, मीनच भरली म्हणे तुझी बिशी. मग मला अशी म्हणे तर माझे होते पैसे ठेवलेले, मी म्हटलं मी ना सांगितलं होतं एक बार रंजना काकूले की बिशी गिशी पडीन तर माझं नाव टाकसा ना, तर ते बिशी पडली असेल तर त्यानं माझं नाव टाकून दिलं, मला माहीतच नाही. तर मला शांता काकू भेटली तर मग मी ना म्हटलं शांता काकूले उद्या या म्हटलं पैसे घेऊन जा म्हटलं घरून, माझं होते जमा पैसे केलेले, आता चुटकीच्या बड्डेमध्ये आले होते पैसे इकून तिकून, मग आईनं काही दिलं होते आणि काही मी आईच्या पाकिटातले काढत राहतो वरच्यावर पैसे, तर होते माझ्यावर जमा. तर मग मी ना 2 हप्त्याची बिशी भरून दिली एक खट्ट्या. तुम्हाला सांगतोच म्हटलं तर शांता काकू तुमच्या समोरच येऊन गेली आणि तुम्हाला माहीत पडून गेलं, असं झालं ते. का हो ताई, पण तुमच्याच्यानं बिशी भरणं होईल का? होते ना व, केलं तर सर होते, काय नाही होत केलं तर. आता पहिले पाकिटातून पैसे काढू मी, तर आता त्याला मागत जाईन, असं म्हणत जाईन की बा मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, असं करू करू बरंच जाईन बिशी. तेवढेच पैसे मागं पडतात बाई, तेवढेच आपल्या कामात येतात, नाही तर आपल्याजवळ काय व काय राहते आपल्याजवळ. आपण तर आपल्या उजागरीने एखादी वस्तू नाही घेऊ शकत की हे घेऊ का ते घेऊ, आपण काही घेऊही नाही शकत ना आपल्या मर्जीनं. तुला तर माहीत आहे. आता बाई आपल्याला काही घेऊ देते का? घेतलं तर विचारते कुठून आले पैसे आणि कुठून घेतलं आणि काय घेतलं, मग काय माहिती त्या पैशाचं काय करतं, मग ते पैसे तेवढेच जमा राहते.
कसं एकखट्ट्या पैसे आले आपल्याजवळ तर आपण लपून छिपून काही करू शकतो आपल्यासाठी, काही भांडं कुंडं करू शकतो सोन्याचं असं तसं. म्हणून मी ना टाकली बाई ना ते बिशी. अहो ताई, आता तुम्ही बिशी भरू राहिल्या तर एक काम करा ना, तुमच्याच नंबरामध्ये आमच्यापासून पैसे घेत जा थोडे थोडे, आम्ही देत जाऊ पैसे. हो ना, चालते ना, तसंही चालते बाई ना. पण माझ्याजवळ पैसे नाही राहत हो, मला पैसे देतच नाही ते माणूस. घे हो माय बाई, पैसे नाही देत म्हणते ते माणूस. ताई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माणसाला पैसे मागा नसते लागत, माणसाचे पैसे दाबा लागत असते, ते समजत नाही तुम्हाला. माय बाई, कसे दाबाचे हो? हा पा, तुम्हाला मी सांगतो. आता त्याच्या पाकिटातून पैसे काढले तर मग ते म्हणतील की मग पाकिटात एवढे पैसे होते, कुठं गेले? मला माहीतच नाही म्हणा कुठं गेले, कुठं गेले मला काय माहीत. तुम्ही ना खरंच असेल कुठं पडले असेल कुठं, मला माहीतच नाही म्हणा. कबुलाचंच नाही, बिलकुल नाही कबुलाचं. माणसाला पैसे मागा नसते लागत, माणसाचे पैसे दाबा लागत असते, हे नाही समजत तुम्हाला. हो वा, असंच करा लागत असते, मी अशीच करत असतो. बरं बाई, पाहतो मग आज दाबून पैसे. हां, हे झाली ना मग आता गोष्ट. मग आता झालं, आता पक्क झालं. आता बिशी आपण तिघीजणी मिळून भरू. हां, ताई थोडेसे पैसे देईन, मी थोडेसे देईन, तुम्ही थोडेसे देसान. कधी कोणाजवळ कमी जास्त असले तर कोणी जास्त पैसे दाबत जा आपल्या नवऱ्याचे, आहे ना सविता ताई? पण आमच्यापेक्षा तर तुम्ही जास्त पैसे दाबू शकता बेना. कसं हो माय? हा पा, आमचा नवऱ्याचा पगार कसा असते, महिन्याचा असते, महिन्याचा येते. पण दादाचा पगार कसा आहे? दादाचं दुकान आहे, दादाजवळ रोज पैसे राहतात, समजले का तुम्ही? रोज गल्ल्यातले पैसे आणतात दादा, तर तुम्ही जास्त दाबू शकता. हो बेना, हा विचार तुम्ही ना कधी केलाच नाही. माझी हिंमतच नाही होत बेना पैसे दाबाची, भेवच लागते मला. काय भेटव तू? तू तर निरा अशीच बोलायला आहेस, फक्त तोंड आहे, बाकी अंदरून पुरी भेकाळ दिसतं मला. हो ना ताई, कधी पैसे नाही दाबले ना. आपण का दुसऱ्याचे पैसे दाबू राहिलो नाही, आपलेच पैसे दाबू राहिलो. आपल्या नवऱ्याचे पैसे काय ना आपले पैसे काय, एकच आहे. हो सविता ताई, आपलेच पैसे आहे ते. सुप्रिया ताई बरोबर म्हणत आहे. करा बरं मग आजच कार्यक्रम करा. कायचा कार्यक्रम हो माय? पैसे दाबायचा, आजच दाबा पैसे. पण बहिणा मला भेव लागते. माय बाई, मी किती वर्षाचे पैसे दाबू राहिली? हां, आज मला लग्नाला किती उरायले? 8-9 वर्ष उरायले, 5 वर्ष झाले मी ना दाबणं चालू केलेले आहे माझ्या नवऱ्याचे पैसे. आणि तू काय भिऊ राहिली माय बाई? दाबणं पैसे काय होते, आपलेच तर पैसे आहे ते. पण ताई, ताईला माहीत झालं तर सांग बाई ना. आताच सांगितलं ना तुले, ताईनं विचारलं की मा पाकिटातले पैसे कुठं गेले, मला नाही माहीत. खरंच असेल तुम्ही ना कुठं पडले असेल, हां तुम्हाला आठवण नसेल, तुम्ही ना खर्चून घेतले असेल, असं तसं कारण सांगायचं ना. आणि एवढे पैसे नाही दाबायचे की ओळखू येईन म्हणून. रोजचे आहे ना, सांगतो मी तुले, रोजचे काढायचे. पहिले पाहायचे किती पैसे आहे. जास्त पैसे असले तर जास्त दाबायचे आणि कमी पैसे असले तर कमी दाबायचे, पण दाबायचे रोज. पण ताई, ताईले माहीत पडलं तर मग? नाही माहीत पडत ना हो ताईले, नाही माहीत पडत ना, काही माहीत नाही पडत ताईले, काही आठवण नाही राहत, काही माहीत नाही पडत. हे पाय बरं कविता, आता लग्न झालं तिचं, आता झालं, पण तिनं चालू बी केले म्हणते पैसे दाबणं, आहे ना? चालू केले ना तुम्ही पैसे दाबणं? हो ताई, पाय तिनं चालू केले म्हणते, आणि तू लगे पैसे काढायला भेटच बाई ना. बरं ताई, पाय मग आज पैसे दाबून. हां, हे झाली ना गोष्ट. त्याचं बरं दाबशीनच पैसे आणि बरोबर हिशोबशीर दाबशीन, नाही तर आपली बिशी नाही पडेन बरं, मग बिशीत तुला घेऊन ये आम्ही. हो ना ताई, पाहतो ना मग आज दाबून. मग काय तर माय, पैसे दाबाच लागते. नाही पैसे दाबले तर मग ते आपल्याला पैसे देतील का? आपण जर त्याला म्हटलं ना की मला पैसे द्या, मग कायले पाहिजे, काऊन पाहिजे, कसे पाहिजे, कासाठी पाहिजे, हे 100 हिकात्या करतात मग ते. मग ते 100 हिकात्या केल्यापेक्षा मग आपण दाबूनच घ्या ना, आहे का नाही? हो ताई, मग त्याला म्हटलं ना हे पाहिजे मला ते पाहिजे, मग म्हणतात आणि चाल मग तुला काय पाहिजे, चाल माझ्यासोबत चाल, तुला घेऊन देतो. असे बी नाटकं आहेत मग त्याचे.
कोणी या झंझटमध्ये पडीन मग दाबून घ्यायचे. आपल्याजवळ काही ना काही पाहिजे ना बाई, आपल्या हाताखाली काही ना काही पैसे पाहिजे ना. आपण का असंच काम करत राहू का घरातलं हे करा ते करा आणि आपल्या हाती एक रुपया नाही राहत? आपल्या हाती बी काही ना काही पैसे पाहिजे ना. मग नाही तर काय माय, आपण पैसे जमा करू आणि आपल्या नवऱ्याला कधी काम पडलं, कधी अडी पडिले, आपणच पैसे काढून देऊ. मग आपल्या नवऱ्याले ते पैसे त्याच्याच कामात येतील ना. ते पैसे का आपल्या कामात येतील का? ते त्याच्याच कामात येतील. नवरे कसे खर्च करून टाकतात पैसे, माणसाला अशी जपून ठेवायची आदत नसते. आपण कसं पैसे जपून ठेवतो, लावून ठेवतो. हां, अडी पडिले, खराब टाईम आले, मग तेच पैसे आपण काढून देऊ शकतो आपल्या नवऱ्याले, नाही का? मग नाही तर काय माय, नाही तर काय मागं पडते हो आपल्या, काही मागं नाही पडत. हो बाई ना ताई, तुमची थोडी थोडी गोष्ट मला लक्षात येऊ राहिली. काय माय बाई, एवढं सांगितलं तरी थोडी थोडीच गोष्ट लक्षात येऊ राहिली तुमच्या. आली पुरीच आली. आज दाबतो ना मग पैसे, पाहतो ना आज दाबून. चला मग पक्क झालं मग आपलं आहे ना. हां, थोडे थोडे रोज पैसे दाबायचे आणि बिशी टाकायची. का हो ताई, एखाद्या हप्त्यात जर आपल्याजवळ पैसेच नसले तर मग, आणि दाबल्याच नाही गेले आपले पैसे तर मग कसं, मग कशी बिशी भरसान? हां आहे ना शांता काकू, सांगून देऊ शांता काकूले, या हप्त्यात नाही भरू बा, पुढच्या हप्त्यात भरू, असं सांगता येते, समजते शांता काकू. म्हणूनच तर बिशी टाकत आहे ना ताई. जर आपण बिशी नाही टाकली तर मग आपण हलगर्जीपणा करू. हां, पैसे घेतले घेतले नाही घेतले असं. आणि जर आपण बिशी टाकली तर आपल्याला माहीत राहील की आपल्याला बिशी भरायची आहे, मग आपण दाबूच पैसे, म्हणूनच बिशी टाकत आहे. पाय बाई ना, ते कविता पाय किती हुशार आहे, तू तर एकदम बावळटच आहे बाप्पा. बरं ताई, पाहतो ना आता मी बी आजपासून करतो ना सुरू पैसे दाबणं. हां, हे झाली ना गोष्ट. सुप्रिया, कविता, सविता, इकडे यावं लवकर, तुम्ही यावं इकडे. अई माय बाई बा, आता काय झालं हो बाप्पा? काय माहीत बाई ना, मला वाटते कौसा आत्यानं काहीतरी आग लावली बा, काहीतरी चुगली केली. हे बुढी आपल्या घरात आपल्याला सुखान नाही जगू देऊ राहिली. काही ना काही काही ना काही सांगतच राहते ते आत्याले, आणि आता तिचं ऐकतच राहते. या बुढीने इले पागल करणं लावलं बाप्पा. येऊ राहिले का वा? हां, कुठं का गप्पा गोष्टीत झाडत बसता, या लवकर इकडे. माय बाई, लय रागात आहे वाटते आता बाप्पा. हो ताई, लय रागात दिसू राहिली आता. चला बरं, काय झालं मॅटर पाहू बरं, चला. हो हो, चाल माय चाल. का हो ताई, आपल्या गोष्टी गोष्टी तर नाही ऐकल्या ना कौसा आत्यानं? नवऱ्याचे पैसे कसे दाबाचे काय काय ह्या गोष्टी तर नाही ऐकल्या ना पप्पा? नाही व, नाही ऐकल्या अशी. हे कविताचं पुरं ध्यान आहे ना दरवाजाच्या इकडे, कसं काय ऐकली? त्या बुढीचं काही सांगता नाही येत नाही, लपून छुपून भीतीच्या मागून इकून तिकून कुकून बी ऐकते. हो बाई ना, तेही आहे. चला ना पहिले पाहून ते येऊ काय म्हणते आत्या तर. हो हो, चला चला. काय आहे वा, तुम्हाला बोलवू राहिली, तुम्हाला यायला काय झालं होतं? तुमचं गोष्टीचं पोतं संपलंच नाही का अजून? माय बाई आत्या तुम्ही, आम्ही येऊच राहिलो होतो, येऊच राहिलो होतो आम्ही. हो हो, तुम्ही येऊ राहिल्या होत्या, तुम्ही तर महाराणी आहे, तुम्ही येता का? दासीलाच यायला लागते महाराणीजवळ, मलाच यायला लागलं. हां, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे सुप्रिया, मला तू यासोबत काम आहे, मला एक गोष्ट विचारायची आहे. काय विचारायचं आहे आता, विचारा ना. हो बाई, ते सुप्रियाच नव्हती, या दोघी बी होत्या तिथं. या दोघी बी होत्या का? हां, तुला विचारायचं आहे आणि ह्या दोघीला बी विचारायचं आहे. नाही बाई, आम्हाला काय विचारायचं आहे बाप्पा आता? पहिले मला एक गोष्ट सांग, शांताबाई काय आली होती आपल्या इथं? कासाठी आली होती शांताबाई? शांता काकू, शांता काकू काही नाही, अशाच आल्या होत्या. काय बा, कशी खोटी बोलत आहे का, कशी खोटी बोलत आहे? खोटी नको बोलू, खरं सांग काऊन आली होती? ते शांता काकू ते आली होती. ते हे काय ते तू ना शांताबाईले पैसे कुठून दिले, पैसे कुठून दिले तू ना, आणि कायचे पैसे दिले, आणि तू आज कुठून आले पैसे? नाही बाई, ते बिशीचे पैसे भरताना पाहिलं वाटते आत्यानं. नाही ताई, तिथं आत्या नव्हती. ह्या खेडबीचंच काम आहे हे. कौसाबुडी आणि कशी बत्तीशी दाखवू राहिली. हो हो ताई, 100% या खेडमीचं काम आहे. हे अशी कामं तर खूप येतात, इकडली गोष्ट तिकडे आणि तिकडली गोष्ट इकडे करायची या खेडमीले. आता ते पैसे मी ना दिले ते ते मी काय करू राहिली आता? ते मला माहीत आहे पैसे काऊन दिले तर. काय माहीत आहे काऊन दिले? आता आता मा भाऊ आला होता ना मला भेटायला, हो, आला होता तर. आता शांता काकू आहे ना, शांता काकूची बहीण आहे कांता काकू, तर ते माया माहेरले राहते, माई काकूच आहे ते. मग माझा भाऊ आला होता ना, तर शांता काकूसाठी पैसे पाठवले होते, म्हणजे कांता काकूनं. म्हणे तुम्ही चालले म्हणे Hangamapurले, तिथंच माझी बहीण राहते म्हणे, तर देऊन दे जाण म्हणे. तर माझ्या भाऊ ते पैसे घेऊन आला होता, तर ते माझ्याजवळ दिले होते. तर मग आम्ही ना शांता काकूला फोन केला आणि शांता काकूला म्हटलं की तुमच्या बहिणीनं पैसे पाठवले, ते पैसे घेऊन जा. कोणती कांता काकू? हां, कोणती आता कांता काकू आली? आता बोलल्या का तुम्ही ते ना? कोणती ते ना? आता ते घर पाहिले नव्हती आली का आमच्या लग्नाच्या वेळेस? माझ्या आईसोबत बाबासोबत आली होती एक बाई, ते कांता काकू आहे, ते माझी काकूच आहे. तर कांता काकूनच पैसे पाठवले होते शांता काकूला द्यासाठी मा भावाच्याजवळ. तर तेच पैसे मग शांता काकूला द्यासाठी आम्ही बोलवलं होतं, तर मग सुप्रियाताईनं देऊन दिले. नाही नाही, खोट्या बोलवल्या, खोट्या बोलवल्या, खोट्या बोलवल्या तुम्ही, खोट्या बोलत आहे. नाही आता खरं सांगत आहे, कायची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला. आता तुम्हाला खोटं वाटतं तर माझ्या भावाला फोन करू मी? माझ्या भावाला फोन करून विचारा, नाही तर मग कांता काकूला फोन करून विचारा. लावून देऊ फोन आता? लावू? नाही नाही, राहू दे. नाही, तुम्ही माणसांना तर फोन लावून देतो. राहू दे, काही लावू नको. खरं तर बोलवलं ना तुम्ही? काही खोटे काही धंदे करू तर नाही राहिला ना मला पण? नाही नाही, आता काही खोटे धंदे नाही करू राहिलो आम्ही. तुमची शपथ, तुमच्या डोक्याची शपथ बापा, काही खोटे धंदे नाही करू राहिलो, काही आम्ही काही गलत काम नाही करू राहिलो. बरं. हो आता आम्ही काय खोटं बोलू बापा? आणि आमच्याजवळ कुठचे पैसे आले बापा? आमच्याजवळ कायचे पैसे आहे? तुम्हाला तर माहीत आहे आमच्याजवळ कायचे पैसे राहतात. आमच्याजवळ नाही आहे बापा पैसे, आम्ही कुठून द्या शांता काकूले पैसे? नाही नाही बापा. हो आत्या, आमच्याजवळ कुठं पैसे आहे? आम्ही तर आमच्या नवऱ्याचे पैसे दाबतही नाही. हे शिल्लकच बोलते, पुरा प्लॅन चौपट करीन. ताई चुप बसा ना. काय म्हणाली? दाबत नाही काय म्हणत आहे तुम्ही? काही नाही आता, हे अशीच बडबड करत राहते. तुम्हाला तर माहीत आहे ते दिमागातून खसकेल आहे म्हणून थोडीशी. खसकेल तर तुम्ही तिघी बी आहे व, तिघी खसकेल आहे तुम्ही. मी म्हणू राहिली तुले की त्या खोट्या बोलत आहे म्हणून मी म्हणू राहिली. पण बाई त्या म्हणू राहिल्या ना, फोन लावून देतो म्हणते, मा भावाला विचारा, कांता काकूला विचारा म्हणते, तर खरंच बोलत असेल ना माय, एवढं बोलू राहिल्या तर. तुला डबल एक बार सांगू राहिली, त्या खोट्या बोलू राहिल्या, चालाकी आहे त्याची, तुला समजत नाही. हां जाऊ द्या, राहू द्या, चला बरं आपण चहा पिऊ. सुप्रिया, चांगला आमच्यासाठी चहा बनव मस्त घटघट दुधाचा, जाय. हो आत्या, मी डबल म्हणून तुले, त्या लपू राहिल्या म्हणून काहीतरी, तू ऐक मायवालं. हां जाऊ द्या ना कौसाबाई, काही पैसे नाही आहे त्याच्याजवळ, त्याच्याजवळ कुठले पैसे आले? चला काय मी डबल एक बार म्हणून राहील तुले, तू पस्तावशील बरं. चला ना माय, चला ना, चल माय बाई. त्या चालाक आहे पण ह्या ह्या लय चालाक आहे, यायची चालाकी जास्त दिवस नाही चालू देईन मी, तर पता करूनच राहीन. पैसे काऊन दिले ना शांताबाईले, पैसे काऊन दिले? माय वाचवलं हो बाई, तुनं वाचवलं कविता, टायमावर तुनं काहीतरी बहाणा बनवला बाई ना आणि वाचवलं, नाही तुम्हाला तर भेऊस लागत होता, काय सांगावं त्याला तर. भ्याचं नाही ताई, भ्याचं नाही, फुल डेअरिंगनं बोलायचं बाई. पण त्या दिमागात टायमावर प्लॅन आला पण. हो, मी सोचलंच होतं पहिले, मला याची भनक होतीच की पैसे देताना जर कोणा पाहिलं तर काय होईल, हे आलंच होतं माझ्या दिमागामध्ये. आणि तेव्हाच मग मी प्लॅन बनवून घेतला होता की आत्याला जर गोष्ट माहीत झाली तर अशी गोष्ट पलटवायची म्हणून. हे पहिलेच झालं होतं माझ्या डोक्यामध्ये हा प्लॅन नाही का. मला माहीत होतं कौसा आत्या काही सुखान जगू नाही देईन आपल्याला, कुकून ना कुकून काही ना काही आपल्याला जेनं नाही पाहिलं पाहिजे तेच पाहिजे. मला माहीत होतं कौसा आत्या काही ना काही असं करणार आहे, म्हणून मी पहिलेच प्लॅन बनवला होता, विचार केला होता मी पहिलेच. लय दूरचा विचार करतो हो तू. मग नाही तर काय ताई, दूरचा विचार करावाच लागते बापा. बसा तुम्ही दोघी, मी चहा मांडतो, आत्याले चहा देतो आणि आपल्यासाठी बी आणतो एक एक कप चहा बनवून. हो ताई, माझ्यासाठी काढा बनवसान का? दुधाचा पेत नाही, तुम्हाला माहीत आहे ना. बरं, तुझ्यासाठी काढा बनवतो आणि आमच्या सराईसाठी दुधाचा बनवतो. बसा तुम्ही, मी आलीच. हो ताई, या.